नमस्कार मित्रांनो, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, अभिमान मराठी अधिकृत या चॅनलचं नाकात नथ हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालंय आणि ते सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय. आणि आत्ता आपल्यासोबत आहेत त्या गाण्याचे निर्माते, त्याचे अभिनेते, अभिनेत्री आणि दिग्दर्शक. तर त्यांना विचारूया की त्यांचा हा सगळा प्रवास कसा होता ते. हॅलो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. कसे आहात?
कसे वाटतोय?
छान वाटतायत. कसं आहे, नवीन गाणं आलंय, प्रेक्षकांना प्रचंड आवडतंय, काय वाटतंय त्याबद्दल?
मला विचारताय? मला
सगळ्यांनाच विचारतीये. काय वाटतंय मानसी, तुझं नवीन गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय, प्रेक्षक खूप दिवसापासून वाट बघत होते की मानसी परत कधी दिसते आम्हाला, त्याबद्दल तुला काय वाटतं?
खरंच थांब, मी तुला जरा ॲट इज करते. सो खरं तर मला खूप छान वाटतंय, कारण दरवर्षी मी एक गाणं प्रेक्षकांना देत असते आणि यावर्षी मी जे गाणं केलं ते खरंच खूप स्पेशल आहे. एका वेगळ्याच काय म्हणू शकतो, वेगळी मानसी लोकांच्या समोर आली असं मला वाटतं. कारण नेहमीच मी नाचत असते, थिरकत असते, लोकांना नाचवत असते, पण आता कुठेतरी मला असं वाटलं की मी काही न करता खूप काही करून गेले. पण त्याचे मेन श्रेय जे माझे इकडे बसलेले आहेत डिरेक्टर, त्यांना मी देऊ इच्छिते. Because आम्ही जेव्हा डिस्कस केलं तेव्हा असं होतं की जरा मानसीला वेगळं दाखवूयात. नेहमी मानसी मोरासारखी थिरकत असते, तर त्याच्यामुळे जरा तिला सेटल दाखवूयात. आणि ऑब्व्हियसली या गाण्याचे दोन मेन रिझन आहे, म्हणजे मी हे गाणं का चूज केलं. एक म्हणजे आशिष पाटील. आशू माझ्या आयुष्यात खूप एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतो आणि त्यांनी मला ॲक्च्युली सांगितलं की असं असं एक गाणं आहे. त्यानंतर नाव आलं माझ्या हिरोचं, जो फक्त हिरो नाही आहे पण अख्ख्या गाण्याचं त्यांनी काय म्हणू शकतो, करता धरता, captain of the ship, त्यांनी सगळं महत्त्वाचं सगळं त्यांनी स्वतःच्यावरती उचललेलं आहे, कारण he is also producing the song, ते म्हणजे आपले आदित्यजी. आणि मग अशी एक टीम जुळून आली आणि मग त्याच्यानंतर मी नाही म्हणूच शकले नाही. So everything is for the audience.
आता जसं मानसी म्हणाले की तू या गाण्याचा करता धरता निर्माता आणि अभिनेता पण आहेस, तर तुझी ही सगळी प्रोसेस कशी होती?
प्रोसेस म्हणजे आम्ही या गाण्याचे खूप आधीपासून प्लॅनिंग करत होतो आणि या गाण्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स पण आले, पण आम्हाला पाहिजे होतं तसं गाणं म्हणजे शूट आम्हाला करून म्हणजे निघालं आणि खूप छान शूट केलं एकदम. आणि I hope म्हणजे आता नवरात्र येतो आणि हे गाणं नवरात्रामध्ये लोकांना आवडणार आणि वाजणार पण. I hope. बघूया आता पुढे काय होतं.
सर, तुम्ही या गाण्याचं दिग्दर्शन केलंय, मानसी होती गाण्यामध्ये, तर तुमचा अनुभव कसा होता किंवा शूट दरम्यान काय काय किस्से घडले किंवा काय मजा आली, काय सांगाल?
हे बघता मला. तुम्ही बाहेर जा बरं. हे ना तुम्ही इकडनं या बरं सर्वे. नाही, शूटवर पण हा असाच आमचा हसी मजाकचा पूर्ण माहोल होता. आणि म्हणजे बेसिकली हे जे सॉन्ग आहे ना, ह्या गाण्याला मी ऑडिओपासून इन्व्हॉल्व होतो. म्हणजे कसं गाणं रेकॉर्ड झालं, कसं याची म्युझिक बनली वगैरे, तर तेव्हापासून ह्या गाण्याची वाईब होती. आणि त्याच्यानंतर आदित्य दादा आणि माझं तर कंटिन्यू स्क्रिप्टवर कंटिन्यू बोलणं चालायचं, कसं करायचं, काय करायचं आहे. पण जेव्हा मला कळालं की या गाण्यामध्ये मानसी मॅम आहेत, तर अजून जी एनर्जी जी होती आमची, जी 10ला होती ती डायरेक्ट 100ला गेली यांचं नाव ऐकून. आणि गाण्याचं बोलायला ठरलं तर मानसी मॅमच्यावर तर माझी गॅरंटी होती की हे फाडतीलच, कारण की त्यांची प्रोफाईल वगैरे, त्यांचे सॉंग्स पाहिलेले वगैरे सगळं. पण मला आदित्य दादाचं टेन्शन होतं की आदित्य दादा करू शकतील का नाही करू शकणार. जे कोरिओग्राफर आहे नरेश मोरे, तर त्यांचं आणि आमचं पण कंटिन्यू डिस्कस चालायचं की डान्स जमेल का यांना, म्हणजे ज्या स्टेप्स आहेत. तर मी त्यांना घडी घडी सांगायचो की थोडं सोपं ठेवा, थोडं सोपं ठेवा. पण ज्या दिवशी डे वन जो होता आमचा रिहर्सलचा, तर ज्या लेवलला मानसी मॅमने केलं तर त्याच लेवलला आदित्य दादाने पण केलं आणि तो रिझल्ट तर आहे ऑलरेडी आपल्या म्हणजे समोरच आहे. तर मेहनत केली, सर्वांनी मेहनत केली, इवन आपल्या पूर्ण टीमने पण मेहनत केली आणि मजा आली, काम करून मजा आली.
मानसी, तुला कसं वाटलं यांच्यासोबत सगळ्यांसोबत काम करून किंवा एक छान हा नवीन प्रोजेक्ट करून?
खूप छान वाटलं. बेसिकली हे आता खूप ट्रेंडसेटर झालेले आहेत, कारण एक असा म्हणजे जेव्हा मी माझं पहिलं गाणं जेव्हा केलं होतं रिक्षावाला, तेव्हा चित्रपटात गाणी बघायला मिळायची आणि तेव्हा अल्बम सॉंगचा जमाना नव्हता. पण आता जर तू बघितलंस तर मराठीत अल्बम सॉंगचा जमाना हा कुठेतरी जास्तीत जास्त प्रेक्षकांना पसंतीस येतो आहे आणि त्या इंडस्ट्रीचा मी भाग होते, मला खूप छान वाटलं. ऑफकोर्स मला माझ्या नशिबाने खूप वेगवेगळ्या शैलूचे गाणी करायला मिळाली. पण अशा म्हणजे मी जे प्रत्येक गाणं चूज करते ते नेहमीच मी म्हणते, मी मुलाखतीत नेहमी म्हणत आलेली आहे की मी गाण्याला चूज नाही करत, ते गाणं मला चूज करतं. त्यामुळे या गाण्याने पण मला चूज केलं आणि एक वेगळं गाणं करायला मिळालं की जिकडे मला छान दिसायचं आहे, एक सेटल राहायचं आहे आणि एक नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं करायला मिळालं, ह्याच्यात जास्त आनंद होता. Obviously coming back to your question, the entire team is very promising. खूप छान आहेत सगळे, म्हणजे इन्क्लुडिंग डिरेक्टर सरांची टीम, आदित्यची टीम म्हणा, माझे कॉस्ट्युम, हेअर, मेकअप सगळं. आज यावेळेस खरं मी खोटं नाही बोलणार, मी ना सगळं असं दिलं होतं की तुम्ही बघा This the first time मी माझी टीम नाही इन्व्हॉल्व्ह केली. मी असं ब्लाइंडफोल्ड होते आणि खरंच they pampered me very much on the set. आपण एका रात्रीत शूट केलं आणि खूप प्रोफेशनली शूट झालं. इनफॅक्ट आत्ताच्या घडीस मी बघितलं की जे मी खरंच कौतुक करू इच्छिते की आजकालची मुलं जास्ती जोराशोराने काम करतात, की वेअर it comes to हे पोस्ट करा, सोशल मीडियाचं महत्त्व त्यांना माहिती आहे की फक्त गाणं करून ते कुठे विसरतात नाही, म्हणजे विसरत नाही आहेत. त्यांना ते सोशल मीडियाचं आता गाणं केलंय, मेहनत केली, तर ती मेहनत ऑडियन्सपर्यंत कशी पोचवायची ते अभ्यासपूर्वक त्यांचे सगळे झेप चालू आहे की मॅम तुम्ही हे पोस्ट करा, मॅम तुम्ही ही लिंक टाका, मग ती लिंक आम्हाला प्रोव्हाइड केली जाते. एक ग्रुप बनवला आहे. सो मला हे जास्त भारी वाटतं, पुणेरी शब्द आहे हा, because मी त्या ढाच्यात वाढली आहे. सो मला कुठे कुठे जर असे एक्सपिरियन्स आले, पण असेही एक्सपिरियन्स होतात की जिकडे मी अशा ग्रुप बरोबर काम करते जिकडे वाटतच नाही की मी पहिल्यांदा ह्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, की ते त्यांनी मला इतकं ॲट इज करून दिलं.
खूप छान. आदित्य, जेव्हा मानसी याच्यामध्ये काम करणार होती हे तुला समजलं किंवा तूच निर्माता आहे त्यामुळे तुला माहीतच असेल, तर काय उत्सुकता होती किंवा काय म्हणजे काय क्युरिओसिटी होती?
मला एक उत्सुकता होती का मी कोणत्या मराठी कलाकारासोबत काम करतो फर्स्ट टाईम. म्हणजे इतर मी कलाकारासोबत काम केलं आहे, पण मराठी इंडस्ट्रीच्या त्यांना खूप एक्सपिरियन्स आहे आणि त्यांच्यासोबत काम करायचं बोललं तर थोडं एक नर्वस म्हणजे एकपणा होता, पण असं काही वाटून दिला नाही mansi naik यांनी. खूप छान वाटलं मला काम करून त्यांच्यासोबत. फर्स्ट टाईम केला पण खूप छान होतं.
गाणं तर सोशल मीडियावर धुमाकूळ घालतच आहे, पण तुम्ही जाता जाता गाण्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल? Manas.
जास्तीत जास्त गाणं हे शेअर करा आणि आमच्यापर्यंत पोचवा. काही 24 तासातच आम्ही इतके सरप्राईज्ड होतो की सगळ्यांनी रील टाकायला सुरुवात केली होती. तर तोच आशीर्वाद आहे, तोच प्रतिसाद आम्हाला एक्सपेक्टेड आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे गाणं जितकं होता येईल तितकं शेअर करा, छान छान व्हिडिओज बनवा, आमच्यापर्यंत पोचवा, आम्ही लोकांपर्यंत पोचवू. काय म्हणतो आदित्य?
खूप शेअर करा, रील्स बनवा.
Thank you, thank you so much. तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. Thank you.